उभं राहू दे.
या जोडीचा व्यवहार चालू आहे. दोघं सहा सहा दात वासर आहे.
सहा सहा हजार वासरे.
हा, उभं राहू.
उभं राहू दे वासरा. कुठे गेले?
बस असं होय सर. बस
मागा तुम्ही.
काय नाव तुमचं दादा?
अ, मागा मागून दे त्यांना, मागून दे. मागितल्याशी कस?
पूर्ण नाव सांगा ना.
कैलास माणिक राठोड. हा, मागून दे.
कैला कैलास माणिक राठोड. कोणतं गाव? आडूळ, जिल्हा
अडूळ. तुम्ही नीट उभं राहा का?
औरंगाबाद.
संभाजीनगर जिल्ह्याहून आलेले. या वासरांचा व्यवहार आहे. बोवणीच्या टायमाला नोट घेतली, वापस नाही देणार, बाजार देणार. एक लाख एकवीस सांगितलेले आहे त्यांना. बरं बोला दादा.
एक लाख एकवीस सांगितलेले.
मागा तुम्ही, मागा मागा बरं.
कमी मागणारा घेतो,
हा, मागा. तेवढ्याला मागितली
काही हरकत नाही. तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागा.
मागितली का?
नाही मागितले नाही अजून, चालू आहे त्यांचं.
मागून मागून. हा
हा मागू द्या दादा.
हा, मागून दे.
पासष्ट हजारला मागितले.
पासष्ट हजार मागितलेले.
हा मागू द्या, कमी मागणारा घेतो.
पाच सात का होईना, मागून दे.
व्यवहारामध्ये या तुम्ही.
बरं एक पाच
हा,
आता दिली ते एक अकराला पाहिजे का तुम्ही? असू द्या.
ए बोला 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 जर्शिक बोला, थोडं तरी बोला ना रे, बोला.
बरं एक लाख एक हजार. बरं किती रुपयाला घेता ते सांगायचे.
बोल बा बोल,
बोनीस टायमाला वापस दे आपल्या नावावर आल्यावर. तुमची अपेक्षा तिथपर्यंत मागा, देणार शंभर टक्के.
हा, कोणाला द्यायचं नाही, घ्यायचं नाही, काही नाही.
बोल बा बोल.
आपल्या नावावर सत्तर हजार केलेले आहे दादा त्यांनी,
हा,
सत्तर हजार केलेले.
सत्तर ला मागितलेले. ए वाचा गुलाल फासा. चला द्यायचे म्हणजे द्यायचे, वापस नाही आपल्या नावावर आल्यावर. बरं पंच्याण्णव हजार.
ए गला रे.
सारी देखरेख या इकडं, सारी पाहून घ्या.
काही नाही काय. ए, ते नीट उभं करतात. ए, नीट करा उभं.
एक जात के गेला, एकला दात बी देखला रे.
हा, पुढं काय बा दाताला कशी येतं?
त्याचे दात
सहा चार आणि बोवणीच्या टायमाला वापस नाही आपल्या नावावर आल्यावर.
सहा चार सहा चार.
तीन गिरे घे, हिंगोलीवाले एक आणि संभाजीनगरवाले एक.
गॅरंटी का आज गाडी जिंकलं पाहिजे आम्ही बाजार
ऐ शांतता ठेव, त्यांचा व्यवहार आहे, दुसऱ्याची नोट नको. असं आहे का?
आपलेच ते.
नाही नाही नाही.
हा, आपल्या गाव आपलेच माणसं ते.
हा बरं ठीक आहे. बरं मी काय म्हणतो, बोवणीचा टाइम आहे, मन मोकळं मागा देणार. हे बघा जनतेचं प्रेम बघा आपल्यावर. मी वापस पाठवत नाही कोणालाच. बरं एक्क्याण्णव. बरं किती रुपयाला घेता? कितीला घेता? या ना पुढे या काका, तुम्ही पुढे या ना.
अरे दे रे, बोलो ना व्यवस्थित.
अरे बोला रे, बोला.
अरे तुमच्या नावाने येईल तर त्यांना असं ठेपा द्या ना मग.
अरे आम्ही बोलतो, आम्ही बोलतो का? म्हणा एकदा तुम्ही म्हणा, तुम्ही मग बोला म्हणा.
तिथून पुढे तिथून पुढे तुम्ही बोलून असं. बरं नव्वदला नाही.
चॅनल वाले थोडे
अरे ते दिसत नाही हो.
बरं द्या हातावर हात द्या.
पुढे राहा तुम्ही.
किती रुपयाला घेता बोला. चला जाऊ द्या बोल.
त्या साईडने इकडे उभा राहा तुम्ही, त्या साईडने इकडे उभा राहा.
इकडे नाही, ते तेवढं तेवढं नाही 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 आमना नाही
बरं पंच्याऐंशी ला. मी कोणत्याही गिरायकाला वापस पाठवत नाही तुम्ही कधी सांगणार नंतर
अहो अरे तुमच्या नावाने आले ना फक्त देवास्त्र.
मित्रांनो वासर बघू शकता, एक नंबर आहे.
नंतर ते ऐंशी बी होता, नव्वद बी होता. जो कमी मागतो
चल येतो.
तोच घेत असतो.
एक शब्द बोला तुम्ही.
काही काही वागत शंका तो ना.
ए घ्यायचे का? बोला का एक बार.
ना.
मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, मला राग नाही.
ए भाया, आजची वेळ तुझं पस्तीस
थांब रे, काही बट्टा राहायला घ्यायचे नाही, बट्टा राहायला घ्यायचे नाही.
नाव नाव विचारा, नाव विचारा. चांगलं वास.
हा
ए अण्णा
या इकडं. काय कोणतं पाहायचं काय म्हणताय तुम्ही?
काही कुरी आहे ना हो
दादा
ए वडा रे तिकडे.
दादा.
काळी कुरीचे बघा पाय
ए पटापट वडा दे, वडा.
मग
सरळ वर
ना ना इकडे आता इथे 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 हल्लो.
इथं जागेवर.
ए हल्लो हल्लो.
दादा फुकट देईल तुम्हाला, काही पाय बट्टा राहिला तर फुकट देईल. आणि तसा माल आणत नाही.
हो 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 हो.
आणि इकडे घे.
आईच्या
आणि मी पाहून फोन आणतो, कारण
ए ओ किती म्हणले तुम्ही?
पाचशे किलोमीटर गिरे घेतो.
ए किती म्हणले?
ए काका नव्वद म्हणलो, नव्वद.
नाही नव्वद.
या पुढे या. बरं बोला काय म्हणता पटापट?
बोला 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 बोला.
त्याच्यावर नाही हो.
नाही पंच्याऐंशी ला.
हा हा
अरे जनतेचं प्रेम पहा, परत सौद्यासाठी थांबलेले, पूर्ण सौद्यासाठी थांबलेले
अहो पंच्याहत्तरचा व्यवहार करा, जाऊ
पंच्याहत्तर
पूर्ण.
द्या मन मोकाने.
व्यवहार करू जा मग सोडो.
थांब रे, सौद्यासाठी दोन मिनिटं त्यांची नोट आहे तोपर्यंत दुसऱ्याची नोट गेला.
तुमच्या नावाने आलेले आहेत.
या पुढं बोला बरं नेमकं.
बोला. ए बोला रे. उघड नाही रे, जाते ना ए जाते ना ऐकून
असं कोण असे फिरवले इकडून तिकडे काय माहिती राव.
ए अनिल भाया,
ऐकून जाते ना बरं का?
दोन मिनिटं ऐकून घ्या,
ए अनिल भाई,
ऐक हा ऐकून जाते
तुम्ही खाऊन जाणार दुसरा.
अरे तुम्ही
ना.
माझं काम असं आहे,
ए थोड्यासाठी,
इकडून आहो.
दोन मिनिट दोन मिनिटं दोन मिनिट.
ए थोड्यासाठी.
शिजवणार तुम्ही, खाणार दुसरा.
हा
पाहुणीचा टाइम आहे, माझ्या नावावर आल्यावर वापस नाही, योग्य ते मागा देणार देणार तुम्हाला.
ये पकड पकड. ए अनिल भाई बरं.
हा चला द्या हातावर हात घ्या तुम्ही, चला
ए बोला बोला बोला.
नाही नाही, त्याच्यावर
बोला.
ए घ्या ना.
नाही, त्याच्यावर नाही बोलणार.
बोलू का?
ए बा एवढा
ए
अनावर शेठ बोलायचं.
तू काय मत नाही, तू काय मत नाही.
उघड उघड. ए उघड उघड बोल उघड.
ए कुल्ला कुल्ला बोलतेस ना, त्यांना बोलू दे रे. असं होय ना, कॅमेरा दाखवला एक साइड होय ना, इकडे होय ना रे असं
दादा दादा पलीकडला दे फक्त बस
ए उघड.
पलीकडून तुम्ही ना या पलीकडून.
नाही का? असं आहे का?
बोला.
असं आहे का? बरं मन मोकळं कितीला घेता? मन मोकळं जाऊ दे ते बाकीचा विषय.
जाऊन ते सोडून.
मन मोकळं बोला तुम्ही, देतो तुम्हाला.
ऐकून नाही रे, नाही घेत.
अरे ते मा
घेणार नाही.
बरं कितीला घ्यायचं, कितीला
जोडला का बापरे, त्यांना
सेठ नाही घेत,
मन मोकळं?
पंच्याहत्तर हजार मोकळा म्हणा आणि सगळं थोडा.
जाऊन ते सोडून.
ए दादा इकडे दोन मिनिटं ऐका.
आता
अरे बाया पंच्याहत्तर हजार मोकळे म्हणून सोड सोड.
अरे थांब रे,
बदर बदर
अरे बळच
दादा
अरे फुकट देईल
कसं लवटे
हातावरती हात घ्या, मन
आणि पाचशे किलो.
घडी
ए गोरे बघू दे, गोरे बघू दे.
मोकाने केवढ्याला घ्यायचा असं करा फटक्यात.
हा
वासरे बी चांगले
बरं आता घे, जाऊ दे.
नाही नाही, मी
कोणतं जा इकडे जाऊ रे.
ऐकून घ्या. हे पहा, आता पण बैल आहे ना फिरलेले पहा.
सर का
कोणता दादा?
टायर
पाय
अरे पग रे
गाडीला, टायर गाडीला बैल पाय फिरलेले नाही बैल.
फिरलेले नाही ते, पाय फिरलेले नाही येते, त्याच्याबद्दल टेन्शन.
बस.
त्यांनी शंभर लोकांनी सांगितले पाय फिरलेले गोरे घेऊ नका तुम्ही.
चिकुरा
बी बी आम्ही ना हजार किलोमीटर गोरे आणतो, आठशे किलोमीटर गोरे पाहून आणतो आम्ही, पाहून आणतो.
एक मिनिट एक मिनिट. यांची नोट माघारी दिली ना तर सौदा होत कोणतं होईल एक मिनिट आहे.
दोन मिनिट
तुम्ही करून घ्या या करून घ्या.
बरं जाऊ द्या, तुमचं काय म्हणणं आहे? जाऊ द्या, बोला बाकीचं थोडा.
नाही म्हणून घेणारच नाही. मीच नाही म्हणून राहिलो आता.
बरं ऐंशीला.
नाही नाही, अनवर शेठ ते बैल फिरलेले नाही, चांगलं पाहिलं नाही त्यांना.
बरं कितीला घेता? हा मग दुसरा टाकू का?
आता पाहू ना आपण ते.
दुसरा टाकू का त्याच्यात? दुसरा टाकू का? ए सोड, हा सोड रे, हा सोडतो गोरा आण, दुसरा गोरा आण, आणतो गोरा टोका.
हा मोकळे म्हणे ती लेर हे पिल्ल तार काय सात बारा नामेर करेर त्याने मग क्यों ऐंशी हजार तम क्यों सत्तर हजार तेर बोलेर चान्स कोणी तमने कनी मोकळे म्हणजे काही बोलेर तो बोलो पटे तर लेने तर रे
जमाई कर. किती मागा तेच नाही. अ शेठ पंच्याहत्तर यावर करा मारा का.
दादा
थांब रे थांब रे तेच ना वेगळे थांब रे इकडे
अरे
अरे इकडे
अन्या
चालू
चालू गाडी माल तू.
ऐ. माझ्या नावावर गेले ना वापस नाही काय म्हणणं आहे तुझं फायनलचं
ए अनारसाचं भेटी जरा.
नमस्कार नमस्कार बरं हातावर हात दे कोणालाच बोलायचं चान्स
नाही, ऐकून घ्या ना सर.
बरं कितीला घेतो तू
नाही, मी बोलणार नाही ते.
एकाहत्तर म्हणतो ते.
थांब रे जरा बरं कितीला घेतो
ते बोलणार नाही.
अरे कितीला मला सांगशील तर घरी
थांबा एक एक मिनिट.
एक मिनिट बोललो.
मित्रांनो, बघू शकता या जोडीचा व्यवहार चालू आहे.
व्यवहाराला थोडा ब्रेक आहे सत्तर हजारला मागितलेले ऐंशी हजार सांगितलेले आपल्या नावावर आल्यावर वापस नाही देणार शंभर टक्के त्यांचा भाऊ
ब्रेक आलाय. सत्तर आल मागितलेले सांगितलेले असं नाही, बराबर. मित्रांनो, बघू शकता ह्या जोडीचा व्यवहार चालू आहे.
त्यांचा भाऊ भाऊचा सल्ला चालू आहे.
बस राहू दे.